नमस्कार. या ठिकाणी काही दिवसापूर्वी प्रवीण गीते यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला आणि त्यानंतर ते जे हल्ले करणारे जे पोरं होते हे अल्पवयीन होते, बालगुन्हेगार होते. त्यांच्यावर MIDC भागात 307 सारखे व 302 सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. आत्ता काही दिवसापूर्वी त्यांनी सह्याद्री चौकात एका वयस्कर माणसाची हत्या केली व 15 दिवसात बालगुन्हेगार होते म्हणून सुटून आले. त्यानंतर त्यांनी जे नगर शहरात जो काँग्रेसकडून जो विधानसभेला जो इच्छुक उमेदवार आहे किरण गुलाब काळे याच्याकडून 30 लाखाची सुपारी घेऊन राहुल पाटील व स्वतः मी विशाल काटे आम्हाला मारण्याचा कट रचला होता. त्याची आमच्याकडं रितसर कॉल रेकॉर्डिंग आली होती. ती आम्ही माननीय पोलीस निरीक्षक साहेब MIDC police station यांना दिली होती की आमचा गुन्हा दाखल करून घ्या, पण त्यानंतरून काही गुन्हा दाखल झाला नाही. आणि या पोरांची एवढी मदत गेली की ह्या मुलांनी बालगुन्हेगार असल्याचा एवढा फायदा घेतला की MIDCमध्ये यांनी गांजा पिऊन या ठिकाणी नशे करून चोऱ्या माऱ्या करणं, महिलांची छेड काढणं, परत लहान मुलींना छेड काढणं, या असे गंभीर घटना घडत आलेले आहेत. तरी याच्यावर कोणती दखल घेतलेली जात नाही. बालगुन्हेगार असल्या तर ते फायदा घेतात आणि प्रत्येक वेळेस गुन्हा करून सुटले जातात. या ठिकाणी आमचे मित्र राहुल पाटील जे सामाजिक कार्यात अग्रेसर असतात यांचासुद्धा त्यांनी जीवे मारण्याचा कट रचला होता आणि यांना पाठबळ मिळतं हे गजानन कॉलनीत राहणारा बाबासाहेब आरू हा त्यांना या सगळ्या गुन्ह्यात पाठबळ देतो आणि याच्यातून जी त्यांना सुपारी बिपारी वगैरे भेटते याच्यातून ते पैसे घेतो या मुलांकडून. तर माझी सदर पोलीस प्रशासनाला व या सर्वांना विनंती आहे की तुम्ही याच्या विरोधात गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर तात्काळ यांच्या विरोधात कारवाई करावी आणि यांच्या विरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करावी. आणि किरण गुलाब काळे याचा या गुन्ह्याशी काय संबंध आहे, याचा नेमकं याचं काय कारण आहे की जर तुला आमदार व्हायचं आहे तर तुला इथली नगर शहरातल्या युवकांचे मुर्दे पाडून आमदार व्हायचं आहे का? लहान लहान मुलांना असं गुन्हेगारी स्वरूपात हवा देऊन बालगुन्हेगार बनवण्याचं काम करतो, त्याला रोखण्यात यावं एवढी माझी नम्र विनंती.